आज शासकीय विश्रामगृह नांदेड येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे ग्राम रोजगार सहाय्यकांचे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला उपस्थित मध्ये ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे राज्याध्यक्ष अमरभाऊ वाकोडे, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष गोविंदरावजी येवले, उपजिल्हाध्यक्ष शिवाजीभाऊ गायकवाड, जिल्हा सचिव अमोल तुपकरी व नांदेडमधील 16 तालुक्यातील 16 तालुका अध्यक्ष व सचिव, सर्व ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे पदाधिकारी व नांदेड जिल्ह्यातील सर्व ग्राम रोजगार सहाय्यक बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये जो 8000 रुपयांचा GR निघाला त्याबद्दल सविस्तर अशी चर्चा करण्यात आली व काही ग्राम रोजगार सहाय्यक बांधवाच्या तक्रारी होत्या त्यांच्यावर सुद्धा निराकरण करण्यात आले व काही नवीन तालुका अध्यक्ष व सचिव नवीन कार्यकारिणी 2 तालुक्यांची करण्यात आली. या बैठकीला उपस्थितामध्ये हादगाव तालुक्यातील सन्माननीय ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे तालुका अध्यक्ष देवा पाटील चक्रीकर, मनुला येथील ग्राम रोजगार सहाय्यक मधुकर रावजी पवार, राजू वाठोरे, सीताराम पोत्रे, गजाननरावजी बोरकर, निवृत्ती पोत्रे, बापूराव आमले, जयदेव जाधव, यशवंत मुनेश्वर, मंगल राऊत, माधवराव खांजोडे व या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व मार्गदर्शन साप्ती ग्रामपंचायती ग्राम रोजगार सहाय्यक माधवराव कदम पाटील साप्तीकर यांनी केले.
सहाय्यकांना 8,000 रुपये 8,000 रुपये मानधन राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मंजूर केले होते. त्या अनुषंगाने राज्यभरामध्ये गेल्या 10 महिन्यापासून मानधन मिळाले नसल्याकारणाने त्या बैठकीचं आयोजन चर्चा करण्यासाठी आज करण्यात आलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलनं उपोषण करण्याचा मानस आहे. त्या अनुषंगाने राज्यातील ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवक संघर्ष समितीच्या सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना महायुती सरकारच्या विरोधात किंवा प्रशासनाच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे आंदोलन उपोषण मोर्चा करू नये अशी सूचना वजा विनंती करण्यासाठी आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी महाराष्ट्रातील माझ्या सर्व ग्रामरोजगार सहाय्यक बांधवांना विनंती आहे की लवकरच आपल्याला 3 ऑक्टोबर 2024 प्रमाणे जे काही मानधन 8,000 प्रमाणे मंजूर करण्यात आलेलं आहे ते लवकरच आपल्याला वितरित आपल्या वैयक्तिक खात्यावर होणार आहे. त्यामुळं राज्यातील कोणीही संघटनेच्या ग्रामरोजगार सहाय्यकांनी आंदोलन उपोषण मोर्चा करू नये अशी विनंती करण्यासाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती.
कधीपासून प्रलंबित आहे मानधन?
10 महिन्यापासून प्रलंबित आहे.
आज काही नियुक्त्या सुद्धा करण्यात आल्या.
आमच्या जिल्हाभरामध्ये काही नायगाव तालुका आणि उमरी तालुक्याच्या निवडी राहिलेल्या होत्या. त्या ठिकाणी नवीन तालुका अध्यक्ष धोंडू पाटील म्हणून नायगाव येथे आणि धडेकर गौतमजी धडेकर म्हणून तालुका सचिव म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.